देवळाली प्रवरा शहराचे भूमिपुत्र तथा चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि कानिफनाथ अर्बन मल्टीपर्पज निधी संस्थेचे चेअरमन गणेश भांड यांचा वाढदिवस गुहा येथील गंगाधर बाबा छत्रालय संत महंत, राजकीय, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्योजक गणेश भांड यांच्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. गुहा येथील गंगाधर बाबा छत्रालयामध्ये अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी पांडुरंग गिरी महाराज, मुंडे महाराज, गीतामाई धसाळ, आदिनाथ महाराज हारदे, मनोज महाराज सिनारे, संजय महाराज शेटे, बाबा महाराज मोरे, नामदेव महाराज शास्त्री यांच्यासह शेकडो संत मंडळी व वारकरी यांच्या उपस्थितीमध्ये उद्योजक भांड यांना सन्मानित करण्यात आलं. याप्रसंगी पांडुरंग महाराज वावीकर, अर्जुन महाराज तनपुरे, सेंट्रल बँकेचे रिजनल मॅनेजर SK Sinha, Shri Guljanan, Eklavya संघटनेचे संस्थापक शिवाजीराव ढवळे, शिवसेना माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, आरपीआय जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, प्रहारचे तालुका अध्यक्ष आप्पासाहेब डोस, नानासाहेब कदम, ललित चोरडिया आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी बाळासाहेब भांड, संदीप भांड, पप्पू सपकाळ, संपत महाराज जाधव, बाबासाहेब महाराज वाळुंज, वैष्णवी नरोडे, पूजा गीते, राजेंद्र चव्हाण, कांता कदम यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी सूत्रसंचालन रफिक शेख यांनी केले, तर आभार गणेश भांड यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चैतन्य मिल्क, चैतन्य ॲक्वा आणि कानिफनाथ निधीचे अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.